कम.
पाठीमागचे बघा.
आ जाओ, आ जाओ.
पुण्यातील उच्चभ्रू भागात स्पा सेंटरच्या आडून सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा Pune पोलिसांनी पर्दाफाश केलाय. परिमंडळ चार अंतर्गत येणाऱ्या विमानतळ आणि बाणेर परिसरात स्पा सेंटरवर धडक कारवाई करत एकूण अठरा मुलींची सुटका करण्यात आली आहे. यामध्ये दहा परदेशी मुलींचा समावेश आहे. ही कारवाई दोन टप्प्यात पार पडली आहे. पहिली कारवाई विमानतळ परिसरातील स्पा सेंटरवर करण्यात आली. येथे पोलिसांनी छापा टाकून सोळा मुलींची सुटका केली. यामध्ये दहा परदेशी नागरिक आणि दोन भारतीय तर चार इतर देशांतर्गत राज्यातील महिलांचा समावेश आहे. स्पा सेंटर मालक, व्यवस्थापक आणि जागेच्या मालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. दुसऱ्या टप्प्यात बाणेर परिसरातील एका नामांकित स्पा सेंटरवर पोलिसांनी छापा टाकला आणि तेथून दोन मुलींची सुटका केली. या ठिकाणी मालक आणि व्यवस्थापकावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या स्पा सेंटरमध्ये मसाजच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू होता. ग्राहकांची यादी, payment record, C C T V footage यावरून आणखी मोठा रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.